गोकुळचा गेम उशिराने बंटी पाटलांना समजला. लिहून घ्या, बंटी पाटील पडद्यामागून खेळणारा खिलाडी शोधूनच दाखवतील. कोल्हापुरात कोणी कोणाला कात्रजचा घाट दाखवला, कोणी कोणाला चितपट केलं यावर चर्चा होतच राहतील. पण सहकारात राजकारण नको असं म्हणता म्हणता गोकुळाच्या नंदनगरीत कधी राजकीय गुलालाची उधळण झाली हे समजलंच नाही. मुलाच्या माथी गोकुळचा टिळा लावणार नाही असं म्हणणाऱ्या हसन मुश्रीफ यांनी आपल्या पोरालाच गोकुळच्या चेअरमन पदाची खुर्ची दिली. मग माजी अध्यक्ष अरुण डोंगळे आधीच म्हणत होते की पुढील अध्यक्ष महायुतीचा होणार, त्यात वाईट काय होतं? सतेज पाटील यांच्याकडून या निवडीबाबत कितीही सारवासारव केली असली तरी सुद्धा कोल्हापूर दूध संघात मिठाचा खडा कोणी टाकला याचा शोध पुढील काळात बंटी पाटलाकडून घेतला जाईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळच्या अध्यक्षपदाच्या निवडीमध्ये थेट हस्तक्षेप केल्यानं महायुतीचा अध्यक्ष झाल्याची चर्चा आहे. गेल्या काही दिवसांपासून गोकुळ अध्यक्षपदावरून बरीच चर्चा रंगली होती. अखेर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव गोकुळ संचालक नवीद मुश्रीफ यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. दरम्यान नवीद यांच्या निवडीला हसन मुश्रीफ यांनी विरोध केला होता, मात्र त्यांच्याच नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आलं आणि फक्त त्या आणि त्याचमुळे गोकुळमध्ये राज्य पातळीवरील हस्तक्षेप दिसून आला. अध्यक्षपदाच्या निवडीसाठी शुक्रवारी संचालक मंडळाची सभा गोकुळ शिरगाव येथील मुख्य कार्यालयामध्ये झाली. या निवडीमुळे काँग्रेस जिल्हा अध्यक्ष आणि आमदार सतेज पाटील यांना धक्का मानला जातो. दरम्यान या निवडीनंतर मुश्रीफ यांच्या कार्यकर्त्यांकडून गोकुळ कार्यालयाबाहेर गुलालाची उधळण करत घोषणाबाजी करण्यात आली. या निवडीनंतर नवीद मुश्रीफ यांना अध्यक्ष महायुतीचा की महाविकास आघाडीचा असा प्रश्न केला असता त्यांनी हम सब एक है अशी प्रतिक्रिया दिली आहे. महायुतीने आमदार बंटी पाटील यांना धक्का देत डावच उलटवला. अध्यक्षपदासाठी चर्चेत असलेले शशिकांत पाटील चुयेकर यांचे नाव शेवटच्या क्षणी महायुतीच्या नेत्यांच्या दबावाने मागे पडले. महायुतीकडून नवीद मुश्रीफ, अंबरीश घाडगे, अमरसिंह पाटील व अजित नरके यांची नावे अध्यक्षपदासाठी पुढे आली होती. अखेर नवीद मुश्रीफ यांच्या गळ्यात अध्यक्षपदाची माळ पडली. गोकुळ अध्यक्षपदाच्या निवडीबाबत झालेल्या बैठकीत नेत्यांनी उमेदवाराचे नाव जाहीर केले जाईल असं सांगितलं होतं, परंतु निवडणुकीच्या पूर्वसंध्येलाच अचानक ट्विस्ट निर्माण झाला. सुमारे अडीच तास चाललेल्या या बैठकीत घमासान चर्चा झाली, परंतु अध्यक्षपदाचे नाव गुलदस्त्यातच ठेवण्यात आलं होतं. अध्यक्षपदाच्या निवडणुकीची तारीख जाहीर झाल्यानंतर शासकीय विश्रामधाम येथे गोकुळचे नेते हसन मुश्रीफ, सतेज पाटील आणि डॉक्टर विनय कोरे यांची बैठक झाली होती. या बैठकीतून कोरे हे लगेच बाहेर पडले. त्यानंतर मुश्रीफ व पाटील यांनी गोकुळ अध्यक्षपदासाठी सर्वमान्य नाव होईल असे आम्ही निश्चित करू असं सांगितलं.
त्यावेळी शशिकांत पाटील चुयेकर यांचे नाव जवळजवळ निश्चित होते. अध्यक्ष निवडीच्या दिवशी गोकुळ शिरगाव येथे पार्टी मीटिंग घेऊन नाव निश्चित करण्यात येईल असं मुश्रीफ आणि पाटील यांनी म्हटलं. परंतु अचानक गोकुळ अध्यक्षपदाच्या नावावर चर्चा करण्यासाठी नेते गुरुवारी सायंकाळी कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत एकत्र जमले. सर्व संचालकांनाही निमंत्रण देण्यात आलं होतं. या बैठकीसाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, आमदार सतेज पाटील, आमदार विनय कोरे, आमदार चंद्रदीप नरके, के पी पाटील, संजय घाटगे उपस्थित होते. परंतु अध्यक्षपदाच्या शर्यतीत अचानक नवीद मुश्रीफ यांचं नाव समोर आलं आणि शुक्रवारी त्यांचं नाव फायनल देखील करण्यात आलं. आमदार सतेज पाटील यांनी म्हटलं की आम्ही राजर्षी शाहू आघाडी म्हणून ही निवडणूक लढवली होती. काल आम्ही सगळे नेते मंडळी एकत्र बसलो होतो. कालच नाव निश्चित करून तो कागद माझ्याकडे दिला होता. आम्ही सगळ्यांनी एकमताने हा निर्णय घेतला आहे. यामध्ये कोणताही पक्षीय रंग नाही. जे सध्या बातम्यांमध्ये सुरू आहे तसं काहीही नाही. नवीद मुश्रीफ हेही राजर्षी शाहू आघाडीतून निवडून आलेत. आम्ही सगळ्यांनी एक वर्षासाठी चेअरमन पदाची धुरा त्यांच्या हातात दिली आहे असं सतेज पाटलांनी म्हटलं. शशिकांत पाटील चुयेकर, बाळासाहेब पाटील, अमर पाटील हे यासाठी इच्छुक होते. शेवटचे वर्ष आम्हाला मिळावं हे सगळ्यांना वाटतं. चर्चेत शेवटी नवीद मुश्रीफ यांचं नाव निश्चित झालं. दरम्यान गोकुळच्या बाबतीत राज्य पातळीवरून कोणताही हस्तक्षेप झाला नाही. अरुण डोंगळे यांनी राजकीय रंग दिल्यामुळे चर्चा झाली, नाहीतर त्याला तसा काही अँगल आहे असं मला वाटत नाही असं सांगत बंटी पाटील यांनी गोकुळमधील राज्य पातळीवरील हस्तक्षेपाच्या चर्चांनाच पूर्णविराम दिला. सतेज पाटलांनी कितीही म्हटलं की बैठकीत हसन मुश्रीफ, विनय कोरे यांच्याकडून राज्य पातळीवरील नेत्यांचा उल्लेख झाला नाही. मी त्यांना विचारले आहे, त्यावेळी ते तसा कोणताही विषय झाला नसल्याचं म्हटलेत. मात्र या सगळ्यामध्ये राजकारण झालंच झालं. गोकुळच्या सहकाराची डोंगळे यांना आधीच माहिती होती. त्यांनी भविष्यात काय होणार हे आधीच सांगितलं होतं. डोंगळे महायुतीचा अध्यक्ष होणार हे सांगताच त्यामागे मुख्यमंत्री फडणवीस यांची शक्ती असल्याचं बोललं जात असलं तरीही मुश्रीफ यांनी कितीही नाही म्हटलं तरी त्यांना शेवटी महायुतीच्या दबावाला झुकावंच लागलं असं बोललं जातंय. आता या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता? जो पडद्यामागून खेळणारा खिलाडी होता आणि ज्यांनी शेवटच्या क्षणी मिठाचा खडा टाकला त्याची शोधाशोध आता बंटी पाटील करणार म्हणजे करणारच असं बोललं जातंय. याबाबत जास्तीत जास्त व्यक्त व्हा. तुम्हाला काय वाटतंय तेही कमेंट करा. जय महाराष्ट्र.